Monsoon Sale मध्ये एकच रेट सेटअप केलेले, डायरेक्ट 1000ला 5 म्हणजे 200 रुपयाला एक पीस मिळेल आपल्याला.
वाह! फक्त 1250 ला तुम्हाला उत्तम क्वालिटीच्या पैठण्या मिळतायत.
आणि हा फॅब्रिक म्हणजे एकदम ओरिजिनल फॅब्रिक असणार आहे.
वॉव! हा कलर तर बघा किती सुंदर आहे.
भरपूर कलर आहेत.
ब्लॅक बॉर्डर खूप कमी असतात.
ब्लॅक कलर आवडतो असतो, ब्लॅक आवडतो असतो, पण त्यांना ब्लॅक भेटतच नाही पैठणीमध्ये.
हो. एक्झॅक्टली. साड्या ना दिसताना खूप महाग आणि खूप एक्सपेन्सिव्ह दिसतात आणि रिअलमध्ये तुम्हाला खूप कमी किमतीत या साड्या मिळतात. त्यामुळे खरंच तुम्ही या साड्या नेसून बाहेर गेलात ना तर कोणाला विश्वास नाही बसणार की एवढ्या कमी किमतीत तुम्ही या साड्या घेतल्या आहेत.
पण हा सिल्कचा कपडा आहे, म्हणजे 2200-2300 रुपयाला मार्केटला विकतात. आपल्याकडे हे सेल म्हणून 1500 रुपयाला मिळेल. आणि त्यानंतर पण आणखीन भरपूर आहे.
खूप मस्त. आज मी तुम्हाला अशा एका दुकानात घेऊन जाणार आहे जिकडे पैठणी, काठपदराच्या मराठमोळ्या साड्या आणि वेगवेगळ्या साड्यांवरती अगदी 20 ते 50% डिस्काउंट सुरू आहे. येस, आणि एवढंच नाही तर इथे 1000 रुपयांना 5 साड्या आणि चक्क 1000 रुपयांना 3 साड्या अशी धमाकेदार मान्सून ऑफर सुद्धा सुरू आहे. शॉप नेमकं कुठे आहे जाणून घेण्यासाठी एक्सायटेड आहात ना? चला मी दाखवते. मी नुकतंच गेले होते पनवेलमधल्या द्वारकादास श्यामकुमार या साड्यांच्या दुकानात, जिथे सगळ्या प्रकारच्या साड्या अगदी उत्तम क्वालिटी आणि खूप कमी किमतीत मिळतात. एवढंच नाही तर इथे ड्रेसेसचं सुद्धा सुंदर असं कलेक्शन आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांच्या संपूर्ण महाराष्ट्रात चक्क 70 शाखा आहेत. हो, पनवेल ब्रँचचं एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर ओल्ड पनवेलमधल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे तुम्हाला यायचंय. तिथेच हुतात्मा स्मारक उद्यान आहे आणि याच्याच एक्झॅक्टली समोर हे शॉप आहे. या दुकानात सध्या साड्यांचा मोठा सेल लागलाय आणि या सेलमध्ये तुम्हाला डायरेक्ट अर्ध्या किमतीत बऱ्याच साड्या मिळत आहेत. आता द्वारकादास या साड्यांच्या भल्या मोठ्या दुकानात मी आली आहे आणि माझ्यासोबत आता भूपेंद्र आहेत. इथे नेमकी काय काय व्हेरायटी आहे किंवा साड्यांची नेमकी काय काय रेंज आहे याबद्दल भूपेंद्र आपल्याला व्यवस्थित गाईड करणार आहे. तर काय आहे रेंज आणि नेमक्या ऑफर्स काय सुरू आहेत इथे सर्वात आधी तर?
नमस्कार, सर्वात आधी द्वारकादास श्यामकुमार पनवेल ब्रांचमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दरवर्षाप्रमाणे हे वर्ष पण आपल्याकडे Monsoon Sale चालू झाला आहे. त्यामध्ये प्रत्येक दुकानदारासारखा स्टॉक क्लिअरिंग सेल नाही आपल्याकडे.
ओके.
एकदम आता लग्नसराई निमित्त, रक्षाबंधन आणि पुढे येणार आहे सर गणेश चतुर्थी, त्यामध्ये एकदम फ्रेश नवीन स्टॉक बनवलेला आहे.
अरे वा
त्यामध्ये डायरेक्ट आपल्याला 20 ते 50% डिस्काउंट भेटणार आहे आणि ते फक्त एक नियमित अवधीसाठी असणार आहे, कारण आम्ही वर्षात फक्त एकदाच कस्टमरसाठी सगळ्यासाठी म्हणजे फायदा असतो.
वा. हा, बरोबर.
त्यामध्ये डायरेक्ट आपल्याला 20% आणि 50% छूट मिळणार आहे.
हा,
त्यामध्ये सिंथेटिक साडी असो किंवा designer saree असो किंवा सिल्क साडी असो, सगळेच पदार्थ म्हणजे एकच छताखाली सगळी व्हरायटी भेटणार आहे.
वाव.
तसेच काय काय व्हरायटी मी तुम्हाला एक्सप्लोअर करतो.
म्हणजे अगदी साड्या तुम्हाला अर्ध्या किमतीत इथे मिळून जाणार आहेत या सेलमध्ये.
आता हे बघा, हे सिल्क साडी आहे, ते की मार्केटला 200, 250, 300 रुपये किंमत असते, ते की आपल्याकडे फक्त 220 रुपयाला मिळणार आहे आपल्याला.
वाव. ओके.
फॅब्रिक बघा, 220 रुपये.
वा, किती? 200?
आणि अशा साड्या असणार आहे, ते रियानियल फॅब्रिक वगैरे, त्यामध्ये पाहिजे तेवढे क्वांटिटी भेटेल.
अमेझिंग. हं, हं, हं.
कारण हे एक सॅम्पल डिपार्टमेंट आहे, इथे मी फक्त सॅम्पल म्हणून दाखवतो.
बरोबर.
हे टाईपच्या साड्या आपल्याला 1000ला 5 पीस मिळणार आहे, म्हणजे मिनिमम 200 पासून सुरुवात होते आपल्याकडे रेंजची.
हां, हां, हां. अच्छा. ओके.
आणि ते पण फुल लेंथमध्ये 7 30चा फुल कट असणार आहे.
हं, हं, हं.
हे टाईपच्या सिंथेटिक बेसमध्ये साड्या असणार आहे.
म्हणजे हे ना रोजच्या रोज कुठे मार्केटमध्ये जाताना किंवा रोजच्या रोज वापरासाठी या साड्या उत्तम ठरतात आणि या अगदी 1000 रुपयाला तुम्हाला 5 साड्या मिळतात. त्यामुळे तुम्ही अगदी 5 साड्या इथून पटकन विकत घेऊन जाऊ शकता आणि खूप वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत.
त्यानंतर फुल 4 इंच लेसमध्ये कॉटन सिल्कची साड्या आहेत, त्यांची किंमत 500 रुपये असणार आहे.
वॉव!
ते की रेग्युलरली आम्ही 250 रुपयाला सेल करतो, पण आता मान्सून सेलमध्ये एकच रेट सेटअप केलेले, डायरेक्ट 1000ला 5 म्हणजे 200 रुपयाला एक पीस मिळेल आपल्याला.
अच्छा. वाह! 1000ला 5 पीस मिळणार आहेत डिरेक्टली.
हा 200 रुपयाला सिंगल पीस. त्यामध्ये अशी व्हेरायटी असणार आहे.
सुंदर.
बघा डिझाईन भरपूर आहेत, फक्त सॅम्पल म्हणून 1-2 डिझाईन दाखवतो मी, यामध्ये भरपूर डिझाईन असणार आहे.
आणि कलर्स पण खूप सुंदर आणि वेगवेगळे आहेत याच्यामध्ये.
त्यानंतर मार्बल सिल्कची साड्या असतील ते पण फुल बॉर्डरमध्ये, त्यांची पण रेंज आहे ते 250 पासून सुरुवात होऊन जाते, फक्त 250 हे बघा सॉफ्ट साड्या.
वाह! खूप छान. मस्त.
त्यामध्ये सिल्कचं पण फॅब्रिक असणार आहेत, म्हणजे डोलो सिल्क ते पण सगळे 250 रुपयाला हे टाईपचे साड्या, म्हणजे द्यायला वगैरे पण थोडे फॅन्सी होतात.
वाह!
आता
आणि 1000 रुपयांची रेंज
1000 रुपयाला 4 पीस आहेत ते.
मस्त. खूप सुंदर डिस्काउंट मिळतंय तुम्हाला इथे.
त्यानंतर ही ब्रॉकेट सिल्कची साडी आहे, फुल जरी असणार आहे 6 मीटर साडी आहे, ज्याची रेंज आहे 500 रुपये.
वाह!
ते की आम्ही रेग्युलरली 12 महिन्यामध्ये 400 450 सेलिंग केलेली पीस आहेत, आता फक्त 250 रुपयाला मिळेल आपल्याला.
हं, हं, हं. वाह!
याच्यावर आयटमवर नाव पण असणार आहे, मान्सून धमाका, म्हणजे मान्सून पिरियड पर्यंतच असणार, 50% डिस्काउंट.
म्हणजे ही पण 50% ऑफ आहे याच्यावरती पण.
यामध्ये कोपरचे पण असणार आहे, डिझाईन वेगळे वेगळे, किंमत पण वेगळे ना, 700ला जोडी आहे, 1000ला जोडी आहे, 800ला जोडी आहे, म्हणजे 200 पासून सुरुवात होते, 500च्या आतमध्ये पाहिजे तशी क्वांटिटी यामध्ये भेटेल आपल्याला.
वाह! हां, हां, हां. अच्छा.
त्यानंतर हा बघा एक सिल्कची साडी असणार आहे, त्यांची रेंज 600 रुपये असणार आहे, ते डायरेक्ट आपल्याला 300 रुपयाला मिळेल.
वाह!
फॅब्रिक बघा एकदम सॉफ्ट फॅब्रिक असणार आहे आणि बॉर्डर पण फुल, त्याच्यामध्ये कलर पाहिजे तेवढे आणि बल्क क्वांटिटी पण एक कलरचे पाहिजे तेवढे पीस मिळेल,
ओह! अच्छा. म्हणजे ही पण साडी अर्ध्या किमतीत मिळतेय. सुंदर कलर्स आहेत. हा कलर तर खूप सुंदर आहे. हा आणि हा.
पाहिजे तेवढे प्रत्येक मध्ये 100-100 पीस अवेलेबल आहे, पाहिजे तेवढे बल्क क्वांटिटी मिळेल आपल्याला.
एकदम फ्रेश कलर आहेत.
एक पीस बघा तुम्ही, फक्त 300 रुपयाला मिळेल
मला वाटतं आता गणपतीच्या दर्शनाला वगैरे जाताना हे साडी नेसण्यासाठी खूप हलकी आहे.
आणि रेंज पण एकदम कमी आहे मॅडम, फक्त 300 रुपये पासून आहे, जे की मार्केटला म्हणजे इथून महिला मंडळ घेऊन 500-500 रुपयाला हाच वस्तू सेलिंग करते आणि हे फक्त लिमिटेड अवधीसाठी आहे.
हां. एक्झॅक्टली.
आम्ही वर्षामध्ये फक्त हा ऑगस्ट म्हणजे 15-25 ऑगस्ट पासून समजून जरा तोपर्यंत हा मान्सून मध्ये भेटणार.
हं, हं, हं. हं, हं, हं.
ह्यामध्ये आम्ही म्हणजे असं नाही व्हिडिओ बनवणार, व्हिडिओ प्रत्येक दुकानदार बनवतात, त्यामध्ये कारण कसं आहे कस्टमर इथे आल्यानंतर सॅटिस्फाईड नाही होत, कस्टमर फोटो घेऊन येतात तोच माल त्यांना भेटत नाही.
हं.
आपण ते डिझाईन दाखवतो त्यामध्ये कुठून जर कस्टमर आला आणि ते फोटो दाखवलं तर पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल, कारण मी ते व्हिडिओमध्ये तेच वस्तू दाखवतो, त्यामध्ये हजार हजार पीस अवेलेबल आहेत.
बरोबर. हं, हं, हं.
आपला स्वतःचा गोडाऊन आहे आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 60 ते 70 ब्रांच आहे आणि स्वतःचे 7-8 मॅन्युफॅक्चरिंग आहे सुरतला, बेंगलोरला, बनारसला, आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी बल्क क्वांटिटी पीस मिळेल आपल्याकडे.
हं, हं. वाह! हं, हं.
गणपतीच्या ऑर्डर असतात भरपूर लांबून कस्टमर येतात, तर हा वस्तू आपल्याला 300 रुपयाला मिळेल.
हं, हं. वाह!
त्यानंतर शिफॉन करसमध्ये जे साड्या असतात रेग्युलर वापरण्यासाठी त्यांची जर किंमत ही 900 रुपयाची किंमत आहे, तर आम्ही 700-800 रुपयाला सेलिंग केलेली आयटम फक्त आता अगदी 50% डिस्काउंटमध्ये मिळेल, यानी की 450ची रेंजमध्ये आपल्याला हा पीस मिळेल.
हं. वाह!
आणि कॅटलॉगमध्ये माझ्याकडे बॉक्स आयटमची जी रेंज आहे ते 300 350 पासून सुरुवात होऊन जाते, नंतर पाहिजे तशी आपल्याला क्वांटिटी आणि सगळे प्रीमियम पॅकेजिंग सोबत पीस मिळणार आहे.
हं, हं, हं. सुंदर. याच्यावर पण 50% ऑफ आहे ना?
50% डिस्काउंट आहे. असे भरपूर व्हेरायटी असणार आहे, विशाल असणार आहे, परीचे असणार आहे, अंबिकाचे असणार आहे.
हं, हं, हं.
ते सॅम्पल म्हणून फक्त मी एक एक व्हेरायटी दाखवतो.
हं, हं, हं.
शॉपमध्ये व्हिजिट केल्यानंतर सगळे टीम आहेत, 8-10 डिपार्टमेंट आहे दुकानचं, म्हणजे त्याच्यामध्ये सगळं सहकार्य मिळून देत आपल्याला आणि सगळी व्हेरायटी मिळेल त्यामध्ये.
हं, हं. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पण दिसत असतील इथे केवढ्या साड्या आहेत आणि फक्त हे त्यांचं एकच सेक्शन आहे. इथे खूप सारे सेक्शन आहेत आणि तिथे भरपूर साड्यांची व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल.
आणि हा डोलो सिल्कची साडी आहे, याची रेंज ॲक्च्युली आम्ही 800-900 रुपयाला सेलिंग केलेली साडी आहे.
हां, वाह! हं, हं, हं.
डोलो सिल्कमध्ये असं म्हणलं गेलं तर मार्केटला 250-300 पासून रेंज असते, पण हा सॉफ्ट फॅब्रिक अँड फुल डिजिटल प्रिंटमध्ये, यामध्ये कमीत कमी 15 डिझाईन आहे आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल.
बरोबर. हं. वाह!
यांची रेंज फक्त 550 रुपये असणार आहे.
वाह! म्हणजे ही पण तुम्हाला अगेन अर्ध्या किमतीतच मिळतेय साडी.
550 रुपयाला अशी भरपूर व्हेरायटी, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलं गेलं तर आपल्याला म्हणजे पूर्ण दिवस पण कमी पडेल असं आहे.
हं. वाह! <chuckles> येस.
म्हणजे सिलेक्टेड व्हेरायटीज दाखवतोय आपल्याला. त्यानंतर हा बघा, हा हे तर डोलो सिल्कमध्ये, यामध्ये 250 पासून पण रेंज आहे, पण हा डोलो सिल्कचा एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, ते आपण हातात घेऊ तेव्हाच आपल्याला व्हेरायटी माहिती पडते.
वाह! हां, अगदी चापून-चोपून बसणार आहे ही साडी.
ही बघा, ह्याची रेंज फक्त 500 रुपये असणार आहे आणि यामध्ये कमीत कमी 8 कलर येणार आहे आणि 15 डिझाईन येणार आहे आणि बल्कमध्ये तेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी क्वांटिटी, म्हणजे डिझाईन एक ते एक सिलेक्टेड डिझाईन येणार याच्यामध्ये मेन.
खूप छान. वाह! वाह! खूप मस्त आहे. हं, हं, हं.
आणि सगळे प्रीमियममध्ये पोस्टर बॉक्स चेन बॉक्स सोबत पीस मिळेल आपल्याला आणि सॅम्पल पीस पण इथे ओपन करून तुम्हाला एक दाखवला पीस मिळेल. म्हणजे शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर असंख्य व्हेरायटी आपल्याला मिळणार आहे.
खूप व्हरायटी आहे.
आता कारण कसं आहे,
प्रत्येक साडीमध्ये भरपूर व्हरायटी आहे.
ही बघा व्हेरायटी, कपडा बघा आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिक.
वाह! खूप सॉफ्ट आहे. अगदी चापून-चोपून बसणार आहे. बऱ्याच जणांची तक्रार असते की साड्या फुगतात, पण या साड्या अगदी चापून-चोपून बसतात. त्यामुळे काहीच टेन्शन घेण्याची गरज नाहीये.
यानंतर हे शिफॉनची साडी बघा, यांची पण ते रेंज आहे ते म्हणजे 300 पासून सुरुवात होते आणि त्याच्यामध्ये ते रेट लोगो असणार आहे आपल्याकडे, म्हणजे असं नाही फसवणागिरी नाही, तो रेट आहे.
वाह!
पर हा पीसी मॉस मध्ये शिफॉन न्यू फॅब्रिक आलेला आहे, यामध्ये 300 पासून रेंज सुरुवात होते, पण ही जी साडी आहे ही आपल्याला बल्क क्वांटिटी मध्ये मिळेल आणि 500 रुपये मध्ये मिळणार आणि फुल 7-30 फुल कट येणार आणि पाहिजे तेवढी बल्क क्वांटिटी पीस मिळेल.
हे कापड वेगळंच आहे. हे कापड कोणतं आहे? खूप छान वाटतंय हे. वाह! अच्छा. ओके.
हे बघा,
हं, हं, हं. याच्यावरती असं थोडंसं चमकी पण आहे या साडीवरती, ज्यामुळे त्याचा लूक खूप सुंदर दिसतोय.
हा आणि पूर्ण म्हणजे ओरिजिनल लागायचं काम येणार आणि होम वॉश साडी आहे ही, रोशनी पैठणी विथ ओरिजिनल सरोजकी डायमंड, म्हणजे डायमंड हे प्लास्टिकचे डायमंड नाही येणार, ओरिजिनल म्हणजे हे डायमंडचे भेटणार.
हं. रोशनी पैठणी. ओके. अरे वाह!
आणि याच्यामध्ये पदर ब्लाऊज पूर्ण कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट मध्ये मिळेल.
सुंदर.
आणि ही आयटम बघा,
म्हणजे ही एवढी सुंदर पैठणी एवढ्या कमी किमतीत मिळणं खरंच खूप भारी ऑफर आहे ही.
याच्यामध्ये 15 कलर आहेत आणि मधले जरीचं आपल्याला कॉम्बिनेशन वेगळं भेटेल.
वॉव!
याचे स्क्रीनशॉट पण घेऊन येऊ शकता आणि एनी इन्क्वायरीसाठी म्हणजे स्क्रीनवर नंबर दिलेले आहे त्यावर पण कॉन्टॅक्ट करू शकता.
खूप सुंदर. हां, हां, हां.
तर यांची रेंज सगळ्यांची 2500 रुपये बघताय, ते आधी म्हणजे 3000 3500 सेलिंग केलेले पीस आहेत, पण आता डायरेक्ट आपल्याला अगदी 50% डिस्काउंटमध्ये मिळेल 1250 रुपयाला.
हां. हं, हं, हं.
बाकी हे चॅलेंज देऊन सांगतो मी की कुठलाही मार्केट असो, कुठलाही होलसेल असो किंवा कुठलाही मोठा व्यापारी असो, हे 1250 रुपयाला 7-30चा फुल कट ब्लाऊज बर्नन सरोस्की डायमंडमध्ये कोणी देऊ शकत नाही.
वाह! राइट.
फक्त 1250 रुपयामध्ये Monsoon Sale हा आपल्याला फक्त व्हरायटी मिळणार आणि हा वर्षामध्ये फक्त एकदाच फायदा असतो. तर यामध्ये कलर बघा, एक ते एक कलर, पूर्ण पैठणी बॉर्डर, नारायणपेठ बॉर्डर बघा, कलर्स बघा, सगळे युनिक कलर आहे.
भरपूर कलर्स आहेत यामध्ये. वॉव! हा कलर तर खूप सुंदर आहे.
आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी पीस मिळेल. मी फक्त डिझाईन प्रमाणे एक एक पीस सॅम्पल दाखवतो. आणि ह्यामध्ये आपल्याला पैठणीमध्ये माझ्याकडे कमीत कमी 25 ते 30 डिझाईन आहेत पैठणीमध्ये.
वॉव!
सगळी डिझाईन आता व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, पण आता बघा ही आहे ना सेल्फमध्ये, याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ दोन्ही डिझाईन आहेत.
बरोबर. सुंदर. हं, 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 हं. वॉव! पदर किती सुंदर आहे याचा.
बघा रे,
मस्त.
1250.
खूप सुंदर कलर आहे, डिझाइन खूप सुंदर आहे.
कपडा बघा
खरंच खूप छान आहे. कितीला म्हणालात हे डिस्काउंट?
1250. आणि हे सरोजकी जी पैठणी आहे ती पण 1250.
वॉव! म्हणजे फक्त 1250 ला तुम्हाला उत्तम क्वालिटीच्या पैठण्या मिळतायत.
आणि हा फॅब्रिक म्हणजे एकदम ओरिजिनल फॅब्रिक असणार आहे.
वॉव! हा कलर तर बघा किती सुंदर आहे.
भरपूर कलर आहेत.
एकदम ब्राईट आणि असा उठून दिसणारा कलर आहे आणि कॉम्बिनेशन तर अगदी उत्तमच आहे. सुंदर.
म्हणजे याची रेंज तुम्ही बघू शकता 4000 रुपये किंमत आहे.
बापरे! हां.
ते की आपल्याला फ्लॅट 50% डिस्काउंट करून फक्त 2000 ला मिळेल.
2000 ला.
ही बघा ब्रॉकेटचा ब्लाऊज, फुल ब्रॉकेट ब्लाऊज असणार.
वॉव! पूर्ण भरलेली साडी आहे. हं.
आणि साडी बघा
सुंदर गोल्डन कलर आहे याचा. हल्ली गोल्डन कलर खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहे.
कलर भरपूर आहेत.
वॉव!
हे बघा
याच्यात पण शेड्स आहेत वेगवेगळे.
हो, 8-8 कलर आहे प्रत्येक डिझाईन मध्ये, पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळेल.
सुंदर.
पीस बघा
2000 आणि 1200 ला ह्या अशा साड्या मिळणं म्हणजे खरंच भन्नाट ऑफर आहे. 25 तारखेपर्यंत आहे ना ही ऑफर?
म्हणजे ऑगस्ट तोपर्यंत स्टॉक असेल, पण समजा एक ऑगस्ट महिन्याची 15 ते 25 तारीख समजून जरा, कारण गर्दी पण खूप असतात आपल्याला माहिती आहे आपल्या इथे.
25 ऑगस्ट पर्यंत. ओके. <chuckles> वॉव!
आता ही बघा हे सेल्फ पैठणी, ते की 4500ची रेंज आहे, ती 5000 ला 2 पीस मिळेल फक्त 2500 रुपयाला.
सुंदर. खूप सुंदर आहेत ह्या. हे आफ्टर डिस्काउंट 2500 ला मिळतायत ना?
हो, 50% डिस्काउंट. पदर बघू शकता, पूर्ण मोराचे पदर.
सुंदर.
आणि हे मार्केटला म्हणजे चॅलेंज देऊ शकतो हा कपडा ही म्हणजे आल्यावरच त्यांना समजेल.
नाही मिळणार.
आता त्यानंतर हा बघा गडवाल सिल्कची साडी आहे, याची रेंज ऍक्च्युली 2000 रुपये, ते फक्त आपल्याला 1000 रुपयाला मिळेल.
खूप सुंदर कलर्स आहेत. अच्छा. हं. वाह!
कपडा बघा याचा पण सॉफ्ट एकदम, 1000 रुपयाला फक्त.
ही पण किती सुंदर कलर आहे, कपडा खूप छान आहे आणि पूर्ण भरलेली साडी आहे.
आणि याची म्हणजे कॉपी पण आहे, ते द्यायला वगैरे माझ्याकडे ना 5-5 हजार पीस विकतात मॅडम.
वॉव!
म्हणजे बघू शकता किती ऑर्डर असतात, भरपूर खूप लांबून लांबून कस्टमर येतात.
सुंदर.
पनवेल ब्रांच आहेत, असं आउटलेट पण हो दाखवतो.
याच्यातली एक साडी ओपन करून मिळेल का?
600 रुपयाला फक्त मॅडम,
सुंदर.
हे फक्त 600 रुपयाला मिळेल. एक पीस दाखवून देतो मी.
वाह!
ही गडवाल सिल्कची साडी
सुंदर आहे ही साडी. खूप छान आहे. याचा कलर पण एकदम सुंदर आहे आणि डिझाइन खूप छान आहे.
फक्त 600 रुपयामध्ये मॅडम,
असा फिरता कलर आहे, ब्राईट कलर आहे. त्यामुळे आता गौरी गणपतीसाठी खूप छान आहे.
सगळ्यासाठी एकदम सुवर्ण संधी आहे
इव्हन आता मंगळागौर पण सुरू होत आहेत. त्याच्यासाठी पण खूप सुंदर साडी आहे ही.
ही.
आणि अगदी हलकी आहे, त्यामुळे अंगाला चापून चोपून बसेल आणि पावसाळ्यासाठी अगदी उत्तम आहे. तुम्ही मस्त कॅरी करू शकता.
त्यानंतर एक मान्सून मध्ये हा पण आम्ही आयटम सेटअप केलेली आहे, त्यामध्ये भरपूर क्वांटिटी माल आहे, ते की फक्त आपल्याला 400 रुपयाला मिळेल.
वॉव! सुंदर.
400 रुपये द्यायला वगैरे भरपूर घेतात एक क्वांटिटी मध्ये माल. बघा 400 रुपयाला डायरेक्ट, 1000 रुपये साड्या आहे, 400 रुपयाला, 600 रुपयाला.
या 400 रुपयाला मिळणार ना आफ्टर डिस्काउंट? आणि ही साडी 600 ला. 600च्या मानाने खूप सुंदर साडी आहे ही. खरं मला पर्सनली खूप आवडली आहे.
हे कॉपर सिल्क मध्ये
वॉव!
कोपर सिल्कमध्ये भरपूर कलर असणार.
याची MRP 1300 आहे.
हे बघा, ह्याची पण रेंज 1300 रुपये आहे.
अच्छा.
ते की डायरेक्ट आपल्याला फ्लॅट 50% डिस्काउंट करून 650 रुपयाला सिंगल पीस मिळेल.
ओके. सुंदर. आणि बघा ना किती वेगवेगळे कलर्स आहेत म्हणजे.
हे तर झाले फक्त लगन सराईसाठी आयटम. आता हे पोस्टर दिसतोय प्रीमियम पॅकेजिंग मध्ये, याच्यामध्ये हजार हजार पीस, पाचशे पाचशे पीस अवेलेबल आहे.
बरोबर.
पोस्टर बघा आणि साडी बघा क्वालिटी,
वाव, 1500ची साडी आहे, MRP 1500 दिसते.
फक्त 750.
वा, खूप मस्त.
सगळे प्रीमियम पॅकेजिंग. आणि ह्याच्यामध्ये वन टाइम बोलले 100 पीस तर लगेच मिळेल.
याचं कापड कोणतं आहे? ते पण थोडं वेगळं आहे.
हे मॅम नवीन फॅब्रिक आहे, हे न्यू फॅब्रिक आहे, ह्याला PC Moss पण म्हणतात.
हा, वेगळं वाटतंय मला कापड. येस. अच्छा. मस्त.
ब्रासोची डिझाईन आहे पूर्ण. आणि हे म्हणजे प्रिंट आहे ती अजरक प्रिंट मध्ये म्हणतात त्याला, नवीन अजरक प्रिंट येतात यामध्ये.
हा हा. अच्छा. हा हा हा. बरोबर.
आणि पूर्ण सरोजकी डायमंड मध्ये येणार आहे बॉर्डर पूर्ण.
वा.
आणि ब्लाऊज पूर्ण आहे ना हेवी म्हणजे ब्रॉकेटचा ब्लाऊज असणार आहे.
ओ मस्त.
आणि यामध्ये म्हणजे पोस्टर दिलेले आहेत. आता कंपनीने आम्ही काय केलं माहिती आहे का, कलर समजत नाही ना म्हणून म्हणजे 1 2 3 4 5 हे आपले कलर आहेत ते सगळे त्यामध्ये दिलेत.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. अच्छा.
कलर सिलेक्ट करायचे, कुठले पीस पाहिजे तेवढे पीस मिळेल.
म्हणजे फोन करून वगैरे पण ऑर्डर करू शकतात का?
फोन करून कसं आहे मॅडम, म्हणजे जास्त करून आमच्या इथे शॉपमध्ये जेवढी गर्दी असतात तर आम्ही ऑनलाईन जास्त करून करतच नाही.
अच्छा.
म्हणजे डायरेक्ट सांगतो शॉपमध्ये आल्यानंतर भरपूर व्हरायटी म्हणजे बघायला भेटतात.
हा हा हा.
आणि काय म्हणजे जास्त ऑर्डर असेल तर तिथे पण पाठवून देऊ.
ओके.
हां, ही आता 1200 साडी फक्त 600 रुपयाला मिळेल.
आणि भरपूर व्हेरायटी बघा. वाव.
याच्यामध्ये क्वांटिटी पाहिजे तेवढे पीस, बल्क पीस अवेलेबल मिळेल.
जबरदस्त डिझाईन्स आहेत, जबरदस्त कलर्स आहेत आणि उत्तम क्वालिटी आहे.
हे बघा, आता ह्याचा पीस पण एक बघा, हे सॅम्पल म्हणून ओपन केलेलं आहे, हे पीस बघा.
वा.
आणि याचा ब्लाऊज पण चांगले फॅब्रिकचा येतो.
ब्लाऊज पण खूप सुंदर आहे याचा.
ब्लाऊज चांगले आहेत, मेन म्हणजे तोच असतो. काय काय दुकानावर कसं साडी चांगले दाखवतो, ब्लाऊज नाही देत चांगला, मग ते युजच नाही होत ब्लाऊज.
हम्म. बरोबर. ब्लाऊजमुळे त्या साडीला लुक येतो वेगळा.
हा म्हणजे मेन तर अर्धी जात्रा आपले कॉस्टली ब्लाऊज मध्येच जाते. ह्याचा ब्लाऊज बघा,
मस्त. खूप छान आहे. साडीची डिझाईन वेगळीच आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याला, त्यामुळे लुक एकदम सुंदर येणार आहे.
याने आम्ही स्वतः मॅडम 1050 रुपयाला सेलिंग केलेली साडी आहे, ते की फक्त आपल्याला 620 रुपयाला मिळेल.
वा, हा पॅटर्न वेगळा आहे, खूप छान आहे.
1000 पीस अवेलेबल आहे बघा.
मस्त. याची प्राइस काय?
780 रुपये आहेत फिक्स मध्ये, पण Monsoon Sale म्हणून 620 रुपये.
अच्छा. अरे बापरे, खूप छान आहे. वेगळी डिझाईन आहे. तुम्हाला काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर परफेक्ट ऑप्शन.
आणि यामध्ये डिझाईन आहे बघा, भरपूर डिझाईन आहे. आता मी काय सांगतो तुम्हाला, सगळे मी दाखवू शकतच नाही.
<chuckles> बरोबर.
हे तर फक्त सॅम्पल डिपार्टमेंटमध्ये एवढे व्हेरायटी आहेत, तर आता पूर्ण दुकानमध्ये जर एक्सप्लोअर करणार त्यामध्ये जर बघा किती व्हेरायटी बघायला भेटणार आहे.
सुंदर. 2 दिवस पुरणार नाहीत. <chuckles>
असंख्य व्हेरायटी, 1000 व्हेरायटी आहे. त्या
ह्या ज्या साड्यांची प्राइस आहे ती 750 आहे.
620 रुपये. ते की आता रक्षाबंधन बहीणसाठी वगैरे गिफ्ट करायला एकदम सुपर क्वालिटी आहे.
वा, बरोबर.
म्हणजे
गिफ्टिंग ऑप्शन साठी खूप मस्त आहेत या.
सगळे म्हणजे 650 रुपये म्हणजे काहीच नाही एकदम असे.
काहीच नाहीये एक्झॅक्टली.
आणि सरोजकी डायमंडची साडी पूर्ण हे बघा, 7 पीसचा फुल कट साड्या बघा.
हम्म. सुंदर.
त्यानंतर लॅरियाची प्रिंट बघायला भेटतात, त्याच्यामध्ये शिफॉनची प्रिंट भेटेल, जॉर्जेटची प्रिंट भेटेल, म्हणजे पीस वेगळे वेगळे डिझाईन आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न.
आता कसं सगळी व्हेरायटी जर व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. त्यानंतर हा गडवाल सिल्कची व्हेरायटी आहे, ह्याची पण व्हेरायटी बघा.
बरोबर आहे. ओके.
ही आता ही 1500ची आहे, ते की आपल्याला फक्त 750 रुपयाला मिळणार आहे.
वा, अच्छा.
ही बघा, 750 रुपयाला मिळेल.
गिफ्टिंग ऑप्शनसाठी या सगळ्या साड्या उत्तम आहेत. थोड्याशा डिझायनर साड्या सुद्धा इथे आहेत आणि पारंपरिक काठपदराच्या साड्या सुद्धा आहेत.
ही बघा.
त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही येऊन कोणतीही साडी इथे घेऊ शकता.
त्यानंतर ही कडियाल पैठणी आहे, त्याच्यामध्ये डिझाईन कॉन्सेप्ट आपल्याला वेगळे वेगळे भेटेल आणि बॉर्डर पण सुद्धा वेगळी येईल.
खूप सुंदर.
याच्यामध्ये कमीत कमी 25-30 डिझाईन आहे.
वा.
मी फक्त सॅम्पल म्हणून आपल्याला हे पीस दाखवतो. यांची सगळ्याची किंमत 5000 असणार आहे, ते की आपल्याला फक्त 2500 रुपयाला मिळेल.
सुंदर. ओके. वा.
सिंगल पीस पण परचेस करू शकता, असं नाही.
ओके.
त्यानंतर ही 3500ची साडी आहे, ते की आपल्याला फक्त 1750 रुपयाला मिळेल. पाहिजे तेवढी बल्क क्वांटिटी पीस मिळेल.
वा.
त्यानंतर ही चंद्रकोन पैठणी बघा, ते की ऑनलाईन सुद्धा तुम्ही चेक करू शकता.
भरपूर कलर्स आहेत. चंद्रकला पैठणी.
ही 2000च्या खाली भेटणारच नाही.
सुंदर. नाही मिळणार.
हे बघ,
चंद्रकला पैठणी खरं तर महाग मिळतात आणि तुम्हाला जर ती एवढ्या कमी किमतीत मिळते ना, तर तुम्ही नक्की इथे येऊन घ्यायला हवी.
हे बघा ना मॅडम, आणि फॅब्रिक तुम्ही सगळं बघू शकतात, एकदम सॉफ्ट फॅब्रिक.
उत्तम क्वालिटी आहे आणि कलर्स हवे तितके आहेत, म्हणजे तुम्हाला जो शेड हवाय तो शेड तुम्हाला इथे मिळेल.
आणि कॉन्सेप्ट बघा, मेन म्हणजे कसं असतं माहिती आहे, पॅटर्न कलर देतात पण त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन काय करायला जमत नाही, कॉन्ट्रास्ट जमत नाही.
कॉन्ट्रास्ट कलर्स खूप महत्वाचे असतात.
आता बघा हे राणीला ब्लॅक, ते एकदम म्हणजे कमीच बघायला भेटतात आपल्याला.
ब्लॅक ऍक्च्युली तेच.
म्हणजे काय कस्टमरच्या कसं ब्लॅक कलर आवडतो असतो, ब्लॅक आवडतो असतो, पण त्यांना ब्लॅक भेटतच नाही पॅटनीमध्ये.
ब्लॅक बॉर्डर खूप कमी असतात. हो, एक्झॅक्टली.
तर माझ्याकडे ब्लॅक पॅटनी पण भेटेल, पदर ब्लाऊज सुद्धा पाहिजे तर ब्लॅक भेटेल,
सुंदर. ब्लॅक पूर्ण काळी पैठणी पण आहे का काळ्या रंगाची?
ते पण भेटतात. हो, आता याच्यामध्ये बघा, असं नाही फक्त राणी कलर मध्येच ब्लॅक आहे, याच्यामध्ये 8 कलर आहे, सगळ्याची बॉर्डर ब्लॅक.
वाव, सुंदर. हा, अच्छा.
रेड पाहिजे तर सगळ्याची रेड, मॅन तर कॉमन असतात रेड राणी वगैरे हे तर भेटत, पण वेगळं कॉम्बिनेशन पण आपल्याला बघायला भेटतो.
हा हा हा. म्हणजे तुम्हाला जर अशी हटक्या प्रकारची पैठणी जर नेसायची असेल तर हे कॉम्बिनेशन उत्तम आहे.
आता हे बघा पॅरेटला ब्लॅक असं.
ब्लॅक बॉर्डर, वाव,
त्यानंतर हे गडवाल सिल्कच्या साड्या आहे, हे बघा, हे सगळे गडवाल सिल्कच्या ओरिजिनल साड्या आहे, ते की आम्ही 4000 4500ला सेलिंग केलेले, पण मान्सून सेलमुळे हे आता फक्त एक लिमिट अवधीसाठी सगळ्याचा फायदा आहे, 2000 रुपयाला मिळेल.
मस्त. वा, म्हणजे 4000च्या साड्यांवरती पण 50% हा, आता पार्टीवेअर साड्यांची इथे भरपूर व्हरायटी दिसते.
त्यानंतर पण आणखीन फॅन्सी पण व्हरायटी आहे, आता मी आपल्याला फॅन्सी दाखवतो थोडं.
सो आता तुम्ही काय करा, प्रत्येक व्हरायटी मधली किंवा प्रत्येक प्रकारातली एक एक साडी मला दाखवा.
बरं, आता फॅन्सीमध्ये पण आहे ना, काय साड्यामध्ये 20% डिस्काउंट आहे आणि काय साड्यामध्ये 50% डिस्काउंट आहे.
ओके. याची प्राइस काय?
आता ह्याची प्राइस 3500 आहे, ते की आपल्याला हाफ रेटमध्ये मिळेल 1750 रुपये.
ओके. अच्छा.
याच्यामध्ये 5-6 कलर असणार.
वा, सुंदर.
त्यानंतर हा नेटेडची पण व्हरायटी भेटते,
नेटची साडी आहे ही, सुंदर.
सेम प्राइस,
कलर पण किती मस्त आहे हा, खूप छान, सुंदर.
आणखीन पण कलर आहे यामध्ये 7-8 ही व्हेरायटी
याची प्राइस काय आणि डिस्काउंट? ही पण 3500, 50%.
50% डिस्काउंटमध्ये डायरेक्ट. हो, 1750 रुपये सिंगल पीस,
ओके. ओके, वा, सेम प्राइस.
Same price.
अच्छा, या सगळ्या साड्या 3500च्या आहेत आणि तुम्हाला डिस्काउंट नंतर 1700 1750ला मिळतील हाफ रेट.
50 रुपयाला हाफ रेट. म्हणजे फॅन्सीमध्ये वेगळे वेगळे रेंज आहे. काय 1300 असणार ते 650ला भेटेल, 2000 असेल तर 1000 रुपयाला भेटेल. म्हणजे आता मान्सून सेलमध्ये भरपूर आहे.
ओके.
काय साड्या म्हणजे 20% डिस्काउंटमध्ये पण भेटेल. आता हे 2200 रुपयाची साडी आहे सपोज, तर हे आपल्याला 1780 रुपये वगैरे किमतीवर मिळतात, 1800 1900 अशी रेंजमध्ये.
मस्त. ओके. ओके.
ही बघा सिक्वेन्स बॉर्डर, हो ही पण हाफ रेटमध्ये.
वा, ही सिक्वेन्स आहे ना? ओके.
त्यानंतर आता मेन भरपूर चाल
ही पण 3500ची आहे. याच्यात पण तुम्हाला डिस्काउंट मिळतंय 50%.
आपल्याकडे हे आता तुम्हाला मान्सून म्हणून आम्ही डायरेक्टली 10% डिस्काउंट देतो, पण आता आपल्याला 50% डिस्काउंट भेटेल डायरेक्ट
वा, मस्त. वा, खूप छान. ही 5000ची साडी आहे ना?
फक्त 2500 रुपयाला.
2500ला मिळते आणि एवढी सुंदर साडी आहे ना ही, कलर पण खूप वेगळा आहे.
आणि बॉक्स पल्लू, ब्रॉड बॉर्डर आणि ब्लाऊज हेवी.
हा, काठ पदराला खड्यांची डिझाईन आहे, पदराला खड्यांची डिझाईन आहे. खूप सुंदर साडी आहे ही. नेसल्यावरती खूप रिच लुक येणार आहे.
याच्यामध्ये डिझाईन आहे बघा, 50% डिस्काउंटमध्ये सगळी ती रेट असतील ते.
वाव, खूप छान. हे सेम पॅटर्न मध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ना?
हो, कमीत कमी 7-8 डिझाईन असते, मी तर सॅम्पल म्हणून दाखवतो फक्त.
वाव, ही पण खूप सुंदर आहे. अगदी वेगळ्या डिझाईन्स आहे, त्याला टॅसल्स पण आहेत, त्यामुळे खूप सुंदर लुक येणार आहे.
हो,
हा पण कलर खूप सुंदर आहे.
येलो बघा.
वाव, या सगळ्या 5000च्या साड्या आहेत, ऑर्गॅन्झा साड्या, आणि या तुम्हाला 2500ला मिळणार आहे. हा वांगी कलर आहे, खूप छान आहे. सुंदर डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या, सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे.
आता ही सँग्रीला सिल्कची साडी आहे, ते की असं 6500 7000 किंमत असते, पण आता ही पण मान्सून सेटमध्ये आम्ही एकच रेट सेटअप केलेली आहे, 5000ला 2 पीस मिळेल.
वाव, 5000ला 2 पीस, मस्त आणि खूप सुंदर पीस आहे हा, खूप छान डिझाईन आहे याची.
हो, कलर भरपूर येतात यामध्ये आणि सगळे प्रीमियम पॅकेजिंग सोबत पीस मिळेल आपल्याला.
सुंदर, खूप छान आहे.
हे पीस बघा,
आणि ही जी खड्यांची डिझाईन आहे ना, काठाला किंवा पदराला, त्यामुळे वेगळा लुक येतो, रिच लुक येतो.
सरोस्की डायमंड पूर्ण. त्यानंतर ही 4000ची साडी आहे, तर ही फक्त आपल्याला म्हणजे 2000ला मिळेल. तर ह्या टाईपमध्ये आपल्याला 1500 पासून 1000 पासून रेंज सुरुवात होऊन जाते.
सुंदर.
ते फक्त सॅम्पल म्हणून पीस दाखवतो.
वा,
आता ही साडी बघा,
सुंदर साडी आहे. 5000ची आहे ना ही पण?
नाही नाही नाही, ओनली 1500 रुपये, फक्त 1500 रुपये,
1500. ओके, सुंदर. आणि डिस्काउंट, अच्छा, म्हणजे 4000ची साडी आहे आणि डिस्काउंट नंतर तुम्हाला डायरेक्ट 1500ला मिळते ती.
डायरेक्ट 1500 रुपयाला. काय काय असं लिमिटेड स्टॉक असतो ना काय काय मध्ये, ते आम्ही निम्या किमतीपेक्षा कमी करतो त्यात.
हा हा. वा.
आता ही 700 1400ची आहे, म्हणजे हे मार्केटला तुम्हाला पण माहिती आहे की भरपूर चालतंय, व्हिडिओ वगैरे बघितले असेल. हे साडीचे कॉपर बॉर्डरमध्ये जॉर्जेट पूर्ण सरोजकी डायमंड 1400ची साडी डायरेक्ट 700 रुपयाला.
बरोबर. ओह, म्हणजे अर्ध्या किमतीत किंवा अर्ध्याहूनही कमी किमतीत बऱ्याच साड्या इथे अवेलेबल आहेत. वा,
आता ही फॅन्सी कलेक्शन म्हणजे 650 700 पासून याच्यामध्ये रेंज सुरुवात होते, ही फक्त 700 रुपये.
छान. हा हा हा. वा, बऱ्याचदा काठपदराची साडी आपल्याला नेसायची नसते, थोडंसं वेगळं ट्राय करायचं असतं, त्यासाठी हे उत्तम ऑप्शन आहे. कलर सुद्धा खूप सुंदर आहेत. हा कलर सुद्धा बघा ना, खूप छान वाटतोय, वांगी कलर आहे.
आता हे वेल्वेट बॉर्डरमध्ये बघा, फक्त 890 रुपये.
वाव, मस्त,
याच्यामध्ये 7-8 कलर आहे, पाहिजे तशी डिझाईन भेटेल.
खूप छान.
वेल्वेट फॅब्रिक वेगळा प्लेन 1110 आहे, फिक्स रेटवाली आहे.
याची प्राइस आणि डिस्काउंट नंतर किती?
आता ऑफरमुळे डायरेक्ट 20% डिस्काउंट 890 रुपयाला.
890ला. 890ला पण खूप स्वस्त पडते ही सुद्धा साडी. अच्छा, ओके.
आता मी तेच रेंजचे दाखवतो आपल्याला,
म्हणजे आता इथून पुढच्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्या 800च्या रेंज, 890च्या रेंजमध्ये मिळणार.
890, 900 रुपये, 950 हे किमतीची साड्या.
वा,
आता हे जिमीचू कपडा झाला, वॉटर सिफॉन कपडा झाला, तर ते मार्केटला जे ट्रेंड येतात ना, ते सर्वात आधी आमच्याकडे येते.
सुंदर. या कपड्यांचा खूप जास्त ट्रेंड आहे आता सध्या.
हो,
वाव, खूप मस्त. कलर्स पण खूप वेगळे आहेत, इंग्लिश कलर्स आहेत, रिच कलर्स आहेत.
आता हे बघा,
वाव, ही अशी जयपुरी हा बांधणी डिझाईनची सुंदर.
जयपुरी बंदेज बांधणी, यामध्ये ओरिजिनल बांधणी पण आपल्याकडे मिळेल, ते पण 1000 पासून सुरुवात आहे.
हा हा हा.
हे बघा, हे पूर्ण पटोला पण म्हणतात याला.
वा, हे खूप वेगळा पॅटर्न आहे खरं तर. काहीतरी तुम्हाला वेगळं नेसायचं असेल ना तर खूप छान आहे. आणि आता गणपती नंतर लगेच नवरात्री सुरू होतील, नवरात्रीसाठी तर हे बेस्ट ऑप्शन आहे. वाव, याची प्राइस काय आहे?
हे फक्त आपल्याला मॅडम 50% डिस्काउंटमध्ये मिळेल, 1500 पासून आहे.
ओके. आणि त्या जयपुरी साड्या?
ते पण 1500 1250 रुपयाला भेटेल बघा.
मस्त.
हे विचित्र फॅब्रिकमध्ये पण 1250.
अच्छा, ही पण 1250.
हो.
एवढ्या सुंदर आणि उत्तम क्वालिटीच्या साड्या तुम्हाला अगदी 1200 रुपयाला मिळत आहेत. त्यामुळे सुपर्ब आणि सुंदर ऑफर सुरू आहे इथे.
आता हे लग्नासाठी पाहिजे असेल तर थोडं हेवी लुकमध्ये सिल्क साड्या, हे ताना बाना जुल्ला हे टाईपचे पीस आहे आणि सगळे प्रीमियम पॅकेजिंग सोबत पीस मिळेल आपल्याला.
वा, पूर्ण भरलेली साडी आहे ही. वा, संपूर्ण वर्क आहे या साडीला.
हे अशा मिळेल.
खूप रिच आणि हेवी लुक देणाऱ्या साड्या आहेत या.
यांची किंमत आहे ना 5000 पासून सुरुवात होते, 4-5 हजार पासून, म्हणजे 10,000च्या आतमध्ये मिळतात.
हा हा. आज आफ्टर डिस्काउंट किती म्हणालात तुम्ही याची प्राइस?
हे आता 6050 आहे, तर डायरेक्ट 20% डिस्काउंट म्हणजे हे जवळपास आपल्याला याच्यामध्ये 1200-1300 रुपये कमी होतात जवळपास, म्हणजे 5 पर्यंत वगैरे.
बापरे, तुम्ही जर या साड्या नेसल्या आणि कोणाला जर तुम्ही याची खरी किंमत सांगितली ना तर कोणाला विश्वास नाही बसणार आहे, कारण दिसताना या खूप महाग दिसतायत.
आता हे साड्या 11,000 10,000ला सेलिंग केलेल्या साड्या आहेत. हे फायद्यामुळे म्हणजे आपल्याला कमी रेटमध्ये भेटतात.
एक्झॅक्टली.
माझ्याकडे 200 पासून रेंज सुरुवात होऊन आपल्याला म्हणजे जास्त जास्त मार्केटला ते 25-30 हजार मध्ये विकतात ना, तर माझे एवढे मोठ्या ब्रांचमध्ये मी सांगू तर तुम्हाला 15,000 पण रेंज स्टॉप होते.
हा,
आता ही कॅटलॉगची जर सपोज साडी आहे तर ही मग विमल ब्रँडची साडी आहे, तर ह्याची आता किंमत 800 रुपये आहे, तर हे 700-800 रुपयाला त्याच्या खाली कोणी देऊ शकत नाही.
भरपूर फरक पडतो.
तर आपल्याकडे आता 400 रुपयाला मिळतात.
बरोबर.
मग 400 रुपये म्हणजे हे काय साडी डिफेक्टिव्ह किंवा ही अशी नाही आहे.
अरे वा, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये.
हा, चांगल्या क्वालिटी आणि बल्क क्वांटिटी पण भेटतो, पण कारण जास्त क्वांटिटी घेतो म्हणून आणि आपल्या स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे कमी रेटमध्ये भेटतो.
ओके, मस्त आहे ही पण. रोजच्या वापरासाठी कुठेही मार्केटला जाताना, छोट्याशा कार्यक्रमाला जाण्यासाठी खूप मस्त आहे. आणि या साड्या ना दिसताना खूप महाग आणि खूप एक्सपेन्सिव्ह दिसतात आणि रिअलमध्ये तुम्हाला खूप कमी किमतीत या साड्या मिळत आहेत. त्यामुळे खरंच तुम्ही या साड्या नेसून बाहेर गेलात ना तर कोणाला विश्वास नाही बसणार की एवढ्या कमी किमतीत तुम्ही या साड्या घेतल्या आहेत. वाव,
आता हे सालू आहे, तर सालूची मिनिमम किंमत समजा तर होलसेलमध्ये सुद्धा 1250 खाली नाही देत, 900 रुपयाला.
वा, अच्छा,
कलर बघा, येलो वगैरे डिझाईन आहे, 7-8 डिझाईन, मोराचीच नाही दुसरी पण डिझाईन भेटेल आपल्याला अशी.
सुंदर कलर्स आहेत. वा,
आणि पैठणी बॉर्डरमध्ये हे टाईपचे पीस मिळेल आपल्याला.
सुंदर.
त्यानंतर असं सिल्कच्या साड्या मिळेल, संग्रीला सेल वगैरे अशा साड्या मिळेल.
अच्छा, खूप छान साड्या आहेत.
त्यानंतर जुल्लाचे ब्रँडेड पीस मिळेल, असे पीस मिळेल बघा, जुल्लाचे ब्रँडेड पीस, त्यांची पण किमती 50% डिस्काउंटमध्ये आपल्याला मिळेल.
वाव,
तर अशी भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आपल्याला.
किती छान डिझाईन आहे. दिसतानाच त्याची क्वालिटी एकदम मस्त दिसतेय.
हे बघा,
वाव, याची प्राइस आणि डिस्काउंट किती?
फक्त 3000ला 2, 1500 रुपये, 1500 रुपये ओनली.
3000ला 2. वॉव!
पण हा सिल्कचा कपडा आहे, म्हणजे 2200-2300 रुपयाला मार्केटला विकतात. आपल्याकडे हे सेल म्हणून 1500 रुपयाला मिळेल.
हं.
आणि त्यानंतर पण आणखीन भरपूर आहे, म्हणजे ते व्हिडिओमध्ये मी नाही दाखवलं तुम्हाला.
खूप मस्त.
शूटिंग सेटिंग आहे, ड्रेस मटेरियल आहे, टॉप आहे, कुर्तीज आहे, ते सुद्धा आपल्याकडे 1000ला 4, 250 रुपयापासून सुरुवात होते, 350 वगैरे सगळी रेंजमध्ये मिळेल.
हां, हां. हं, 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 हं. अशा प्रकारे द्वारकादास श्यामकुमार या दुकानातलं भरपूर कलेक्शन आपण बघितलंय. खरंच त्यांनी जसं मगाशी सांगितलं की इथे साड्यांचा खजाना आहे. व्हिडिओमध्ये खरं तर फार कमी साड्या दाखवता आला, कारण की वेळ आपल्याकडे कमी होता. पण मी तुम्हाला आवर्जून सांगेन की तुम्ही इथे नक्की या, या शॉपला व्हिजिट करा. खूप उत्तम डिस्काउंट सुद्धा इथे सुरू आहेत, त्यामुळे लवकरात लवकर इथे या. ऑगस्ट महिन्यांपर्यंत हे डिस्काउंट सुरू आहेत, त्यामुळे इकडे या, साड्यांची भरपूर खरेदी करा. I am sure तुम्ही खूप खुश होऊन जाल इथून, कारण की अगदी कमी किमतीत अगदी एक्सपेन्सिव्ह, खूप रिच लुक देणाऱ्या आणि खूप सुंदर दिसणाऱ्या साड्यांचं इथे कलेक्शन आहे. त्यामुळे नक्की या. ऑल्सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला या दुकानातल्या साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा या दुकानामध्ये व्हिजिट केलं तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हे सुद्धा आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.